Hello friends, good morning. तर कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या ब्लॉगची सुरुवात ऑफिसमधून. आज मला लवकरच घरी जायचं होतं, त्यामुळे सकाळी सकाळी ऑफिसलासुद्धा लवकर आले होते. ऑफिसमध्ये सकाळी काम करायला खूपच भारी वाटत होतं, एकदम शांत वातावरण. आणि ना लवकर गेल्यामुळं घरी नाश्ता केला नव्हता, मग नाश्ता पण सोबत घेऊन गेले होते, तो म्हणजे माझ्या आवडीचा रात्रीचा खिचडी भात. तर ऑफिसमध्येच मस्त नाश्ता वगैरे केला, थोडंसं काम केलं आणि आज मी लवकर का घरी जाणार होते ते पाहण्यासाठी ब्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा. आज शॉर्ट लिहून घेऊन आले आणि सकाळी पण लवकर गेलेच होते, त्यामुळं आले. आता आवरलंय पटकन. इकडे आमच्या साहेबांचा कवर पण आवरायचं नाही.
हा.
आवरलं का?
हो, आवडते आवडते मॅडम. तुला नेलं नाही ते सांग ना.
पोहोचल्यावर अगोदर उसाचा रस पिलो. चला म्हटलं शॉपिंगला थोडी एनर्जी येईन. शॉपिंग कशाची, तर आज आम्हाला दीदीच्या लग्नाचा बस्ता बांधायचा होता. त्यासाठी मामी, मामा, मम्मी, पप्पा, छकुली, सायली, दीदी हे सगळेजण मुलचंदला आले होते. मग लगेचच शॉपिंग सुरू. दीदीची आणि साहेबांची शॉपिंग तर डन झाली होती, परंतु छकुली, मी, सायली, आरती आमची शॉपिंग बाकी होती. मग इकडे सायली आणि आरतीसाठी आम्ही साडी पाहत होतो. सायली मॅडम तर थोड्या रुसल्या होत्या, कारण मनासारखी साडी तर काय भेटत नव्हती. मग एक साडी भेटली, ती ट्राय केली, परंतु तीही काही आम्हाला आवडली नाही. सगळे दुकान उचकून झाल्यानंतर आम्ही फायनली तीन साड्या चॉईस केल्या आणि त्या साड्या कोणत्या आहेत हे पाहण्यासाठी नेक्स्ट ब्लॉग म्हणजेच लग्नाचा ब्लॉग कंटिन्यू करा. नंतर मी पण एक साडी वेअर करून पाहिली. साहेबांना तर खूपच छान वाटत होती, त्यामुळंच व्हिडिओ काढत होते. पाहू तुम्हाला कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. साड्या घेऊन झाल्या होत्या, पण आमची सगळ्यात छोटी कलवरी छकुली, तिचा ड्रेस बाकी होता, परंतु त्या दुकानात तिच्यासाठी ड्रेस तर काही अवेलेबल नव्हता. मग दुसऱ्या दुकानात जाऊन आम्ही छकुलीसाठी ड्रेस चॉईस करत होतो, परंतु पप्पाला तर त्यांच्या चॉईसने छकुलीसाठी ड्रेस घ्यायचा होता. ड्रेस घेतला आणि मम्मी त्यांना पण जायचं होतं, त्यामुळं त्यांना बाय बाय केलं आणि आम्हीसुद्धा घरी आलो. नंतरचा ब्लॉग घ्यायचं माझ्या लक्षातच नाही राहिलं. Thank you, bye.